अंतिम विजय धर्माचाच असतो, त्यामुळे गुरूंना प्रसन्न करून धर्माच्या बाजूने उभं राहणं हे खरे गुरुपूजन आहे, असं प्रतिपादन सनातन संस्थेच्या श्रीमती वैशाली कुलकर्णी व सौ मीनाक्षी कोल्हे यांनी केले. राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्य या विषयावर त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मार्गदर्शन करत होत्या. यावर्षी गुरुपौर्णिमा महोत्सव सनातन संस्थेच्या वतीने देशभरातील सत्याहत्तर ठिकाणी, नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात व्यासपूजन व परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या प्रतिमाने झाली आहे. सामूहिक नामजप यज्ञ देखील यावेळी झाला. या प्रसंगी हिंदुत्ववादी कार्य करणाऱ्या सोनू नागरे यांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी धर्म साधना, बालसंस्कार, आचारधर्म, आयुर्वेद, स्वसंरक्षण, हिंदू राष्ट्र या विषयांवरील ग्रंथ व फलकांचं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमात अंकुश आहेर म्हणाले, आज हिंदूंनी स्वतःच्या अस्तित्वासाठी जागृत राहून एकत्रितपणे कार्य केलं पाहिजे. महोत्सवासाठी नाशिक महापालिकेचे स्थायी समिती सभापती तथा नगरसेवक बाबा निमसे तसेच हिंदुत्ववादी हिंदव हिंदुत्वनिष्ठ सागर देशमुख हेही सपत्नीक उपस्थित होते. दरम्यान या महोत्सवाचं ऑनलाईन आयोजनही करण्यात आलं होतं. देशविदेशातील हजारो भाविकांनी मराठी, हिंदी, गुजराती, तमिळ आणि मल्याळम भाषांमधून गुरुपौर्णिमा महोत्सवास सहभागी होण्याचा लाभ घेतलाय. सौ ज्योती पंडित, सनातन संस्था, नाशिक जिल्हा.